ते काय घेतलं बघा.
लडकीवाली चीज घेतली.
नाही, लडकीवाली नाही, ही लडकीवाली आणि हे मी माझ्यासाठी हे माझ्यासाठी घेतली.
सुट्टेच नाही दिले.
ये डोड एंटडे. तर आता इथून आम्ही पुन्हा नदी क्रॉस करून त्या साईडला जाणार आहोत. दोऱ्याने ओढत ओढत चाललेली ती. दोऱ्याच्या मदतीने फोर्स लावला जातो. बॅटरी डिस्चार्ज झाली म्हणून थांबलो इथे. आता बॅटरी टोचन करावी लागेल बहुतेक. आलोय दारणा सांगवी आणि आता आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललो, नदीच्या त्या पलीकडे जोगलटेंबीला. जोगलटेंबी आणि दारणा सांगवी असे दोन्ही मंदिर जे आहे ते एकाच ठिकाणी, फक्त मध्ये नदी आडवी आहे. तर ते आहे जोगलटेंबीचं मंदिर. ही मध्ये नदी आहे आणि इकडे ते दारणा सांगवीचं मंदिर आहे. हे दारणा सांगवी. तर इथं आम्ही बोटीने प्रवास करून त्या साईडने जाणार आहोत. तर आता आम्ही आज आलोय महाशिवरात्रीला. तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कुठे कुठे यात्रेला जाता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
बाजूला बाजूला पहिले गाडी जाऊ दे.
तर आम्ही उतरलो आता बोटमधून. लक्षला तर झालंय का खेळणी घेऊन.
चला मामा, चला, एक लाईन चला, एक लाईन.
आम्ही जोगलटेंभी मंदिरात पोचलो आहोत आणि इथे एकदम वडाचे मोठेचे मोठे झाडं आहेत. त्याचीच इतकी दाट सावली इथे पडते ना, त्याच्यामुळे ऊन लागायचा काही प्रश्नच नाही. गर्दी तर आज खूप कमी आहे. हे आहे जोगलटेंबीचं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे आणि इथे प्रसाद वाटप पण चालू आहे. खिचडी आहे, दूध आहे आणि इथं श्री संत सेवादास महाराजांचं मंदिर आहे. आणि इथे मी बसले आता झाडाखाली, या वडाच्या झाडाखाली. तर घेतला आणि इथे घेतला मी प्रसाद, तर राजगिरा लाडू आणि हे घेतलाय खजूर, दूध पण पिले मी. तर इथे प्रसाद खाऊन झालाय आमचा. नाही, हे पण खाऊन घे. हा लाडू आणि ते.
तू खजूर खाऊन घे, मी लाडू खाऊन घे.
लक्षला भूक लागली, तो जाऊन परत एक साबुदाण्याची प्लेट घेऊन आलाय. छान आहे ना साबुदाणे? या मंदिराच्या पुढे जसे की वडाचे झाडे असे रांगेत लावलेले आहे आणि त्याच्यामुळे सावली पडलेली आहे. तर प्रत्येक मंदिराजवळ जर असं केलं तर मंदिराची शोभा अधिकच वाढेल, कारण या वडांच्या झाडांमुळेच या मंदिराला जास्त शोभा आलेली आहे. तर आमचं इथं दर्शन झालं आणि नाश्ता पण झाला, फराळ पण झाला आणि आता आम्ही निघालोय यात्रेत फिरायला.
ये चल.
लक्षला काहीतरी घेऊन घेऊ आणि मग दुसऱ्या यात्रेत जाऊ आम्ही. चरे काय घ्यायचं
ये मध्ये.
का? पुढे बघतो, पुढे पण आहेत. चल, अरे पुढे स्टॉल आहे, चल. ज्या स्टॉल जवळ जे आवडेल तिथे थांबू आपण. हा,
आज तरी मम्मी बाय.
सगळे खाण्याचे स्टॉल लागले. तर लक्षला मी टोपी घेते आता इथून. टोपी कोणती? उन्हासाठी ना?
मास्क पण.
टोपी कशी दिली हो?
मला मास्क पण.
मास्क कशाला?
पैसे देतो 200. मेन काम करायचं नाही.
नीट बसते का रे डोक्यात टोपी?
हो.
90 टाका चल.
ते काय घेतलं बघा.
लडकीवाली चीज घेतलेली, लडकीवाली चीज.
नाही, लडकीवाली नाही, ही लडकीवाली. आणि हे मी माझ्यासाठी, हे माझ्यासाठी घेतली.
10चे सुट्टेच नाही दिले का?
ये डॉल.
दर चला लवकर.
तर मी घेतली डॉल, लक्षला पण घेतलाय डॉल.
किती 100च आहे.
इथं यात्रेत काही विशेष नसतं, फक्त लहान मुलांसाठी असते खरेदी, खेळणे वगैरे.
डॉल डॉल.
डॉल माझ्या गाडीसाठी घेतलेली किचन. तर आता आम्ही परत नदीवर आलो. इथून बोटिंगने आम्ही त्या साईडला जाणार आहे, तिकडच्या यात्रेत.
दे का ते
सुट्टे झाले ना आता? 40 रुपये दे. तर आता इथून आम्ही पुन्हा नदी क्रॉस करून त्या साईडला जाणार आहोत, दारणा सांगवीच्या मंदिरात. तेव्हा एक बोट भरून गेली.
ती दोऱ्याने ओढत ओढत चाललेली ती. दोऱ्याच्या मदतीने फोर्स लावला जातो.
इकडे पुढे थांबा कोपऱ्यात. दादा, इकडे चला, इकडे चला, तिकडे पुढे, इकडे चला पुढं.
आ इकडे ये लक्ष.
कोणासोबत आले तुम्ही? सगळे का? पाच पाच.
खाली पाहिजे कसं दिसतोय? खाली पाय.
माग सरक.
आता तर ते मग ओके, जा झालं, मोजून माग देऊन टाक मग, काय टेन्शन नाही. कारण ते काय डायरेक्ट ते काढीत लोक पाहते माकडं.
नाही नाही, इकडे
थांब रे.
पैसे दिसते याच्याकडे.
दोन दोन किती
नाही नाही, मोजून द्यायचे बुवा असं टेन्शन नाही होत. आता नाही, नंतर थोडे ते काढीच नको जाऊ.
नवीन जुनं.
ए बसू का रे दादा?
बसा ना तुम्ही. इथले यांची सोडू नको.
तुम्हाला कुठं जायचं? सगळे इकडे सोडा, इकडे सगळे इकडे जाऊ.
नाही ना.
तुम्ही जा.
ते काय टाकते?
इकडे ये गं बाई.
आता बोट आली ती
इकडं माग.
सरक माग नाही तर रट्टा मारली. नाही बच्चा, आताच वेळ लागेल. संध्याकाळी नाही परत.
डबल यायचं का मग? पाय ना आता माझ्यासाठी जीव अटकून बसलाय तिचा.
मागच्या वेळेला संध्याकाळी आले नव्हते.
हा?
पालखी निघाली वाटतं. आपण इथं दारणा सांगवीच्या मंदिरात आलोय आता. तर आमची शॉपिंग वगैरे झाली, यात्रा झाली आणि निघालोय आता घरी जायला. बॅटरी डिस्चार्ज झाली म्हणून थांबलोय इथे. आता बॅटरी टोचन करावी लागेल बहुतेक. काय झालं कुणास ठाऊक. पुन्हा इथं आम्हाला थोडा वेळ थांबावं लागणार आहे जोपर्यंत बॅटरी चार्जिंग होत नाही तोपर्यंत.